आम्हासाठी अवतार मत्स्यकूर्मादि सूकर. मोहे धावे घाली पान्हा नाव घेता पंढरी राणा. कोठे न दिसे पाहता उडी घाली अवचिता. सुख ठेवी आम्हासाठी दुःख आपणची घोटी. आम्हा घाली पाठीकडे पुढे कळीकाळाशी भिडे. तुका म्हणे कृपानिधी आम्हा उतरी नावेमधी. मत्स्य, कूर्म, वराह हे देवाचे अवतार आम्हा भक्तांसाठी देवाने धारण केलेले आहेत. मोहाने या देवाला हाका मारली की तो लगेच धावत येतो आणि प्रीतीचा पान्हा सोडतो. कोठे पाहिले तर दिसत नाही, पण भक्तांवर संकट आले की तो लगेच अवचितपणे धाव घेऊन भक्तांचे संकट दूर करतो. देव दिसत नाही, पण तो संकटकाळी आपल्या नेहमीच सोबत असतो, त्यांच्या भक्तांच्या तो सोबत असतो, आमच्यासाठी सुख ठेवतो आणि तो मात्र दुःखाचे घोट घेतो. तो आम्हाला पाठीशी येतो आणि स्वतः मात्र कळीकाळाशी लढत राहतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्हाला तो कृपानिधी नामरूपी नौकेत बसून भवसागरातून तारून नेतो. स्वतः देव भक्तांसाठी लढतात कळीकाळाशी आणि आपल्या भक्तांना त्यातून तारून नेतात, असं असं संत तुकाराम महाराज या अभंगामधून सांगत आहेत.